काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जातीच्या उल्लेखावरून संतप्त झालेल्या भाजप कार्यकर्त्यांनी रविवार कारंजा येथे राहुल गांधी यांच्या पुतळ्यास जोडो मारो आंदोलन करत पुतळ्याचं दहन करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ओबीसी प्रवर्गातील जातीत जन्मलेले नाहीत, त्यांचा जन्म गुजरातच्या तेली जातीत झालेला आहे, अशी माहिती राहुल गांधी यांनी ओडिशा येथील झुरसुगडा येथे बोलताना सांगितले. या जातीला ओबीसी भाजपाने 2000 साली ओबीसी प्रवर्गात टाकले, त्याआधी तेली जात खुल्या प्रवर्गात होती, असा आरोप राहुल गांधी यांनी केला. यावरून वाद निर्माण झाला आहे. याचा निषेध करण्यासाठी शहर भाजपच्या वतीने रविवार कारंजा येथे जोडे आंदोलन करण्यात आले. यावेळी राहुल गांधी यांच्या विरोधात घोषणा देत पुतळ्याला भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी जोडे मारले. तसेच राहुल गांधी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. यावेळी भाजपा शहराध्यक्ष प्रशांत जाधव यांनी राहुल गांधी यांना वाचाळवीर संबोधत राहुल गांधी यांचा निषेध व्यक्त केला.
आपले काँग्रेसचे वाचाळवीर पप्पू, काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी काल अजिबात एक नवीन त्यांना धंदा नाही आहे असं मला वाटतं. त्यांनी CSC centre काढलं आहे जातीचं प्रमाणपत्र देण्याचं. कायमच काँग्रेस जाती जाती तेढ निर्माण करून, समाजात समाजात तेढ निर्माण करून कायम देशातील वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न करीत आली आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून काल राहुल गांधींनी देशाचे पंतप्रधान विश्वगुरू नरेंद्र मोदी यांच्या जातीविषयी, खरं तर पंतप्रधानांना जात नसते, पण त्यांनी पंतप्रधान हे OBCचे नाही आहे, जन्मापासून ते OBC नव्हते, अशा प्रकारचा त्यांनी एक नवीन वाचाळवीर विक्रम राहुल गांधींनी केला आहे. आम्ही आज भारतीय जनता पार्टी Nashik महानगर, भारतीय जनता पार्टी OBC मोर्चा, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने आज Nashik मध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडलं आहे. राहुल गांधींचा पुतळ्याचं दहन केलं आहे. कायमच काँग्रेस देशामध्ये डिवाइड अँड रूल करत आला आहे, जाती जाती जातीमध्ये तेढ निर्माण करत आले आहे. आम्ही आज भारतीय जनता पार्टी राहुल गांधींचा निषेध करतो आणि त्यांना समज देतो की यापुढे आपली पप्पूगिरी बंद करावी आणि आपण जे काही वाचाळवीर आपल्या जी वाचा असते ती यापुढे सांभाळून बोलावे, वागावे. आणि आमच्या पंतप्रधानाविषयी शर्मेची बाब आहे की देशाच्या पंतप्रधानांशी जात काढणं हे त्यांना शोभत नाही. आम्ही भारतीय जनता पार्टी त्याचा निषेध करतो.
या आंदोलनात प्रसंगी भाजप शहराध्यक्ष प्रशांत जाधव, नाना शिलेदार, माजी नगरसेवक मच्छिंद्र सानप, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष कैलास पाटील, मंदार वाईकर, गुलाब आहेर, राजेंद्र मोरे, सुषमा गोराणे आदींसह भाजप पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.